नमस्कार. सध्या करमाळा तालुक्यातील जे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीचं वातावरण सुरू आहे, यामध्ये विविध पक्षाचे पदाधिकारी आणि खरं तर एक अ, समाजाचं नेतृत्व करणारी माणसं जे खरं तर अ, विविध घटकाला न्याय देण्यासाठी पळतात, अशी माणसं या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला त्यांचे चेहरे दिसायला मिळतात. त्याच अनुषंगाने करमाळा तालुका राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष भरतभाऊ अवताडे यांचं नाव अग्रक्रमाने यामध्ये घ्यावं लागेल. ते करमाळा तालुका पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं ते हिसरे पंचायत समिती गणातून या ठिकाणी निवडणुकीला उभा आहेत. खरं तर भाऊंचं कार्य हे मोठं आहे. जनमानसामध्ये मिसळून प्रत्येक वेळेस अ, समाज मनाचा वेध घेणारं त्यांचं कार्य आहे. त्या अनुषंगाने खरं तर आज ह्या निवडणुकीकडे भाऊंचा दृष्टिकोन नेमका कसा आहे आणि कशा प्रकारे ह्या निवडणुकीकडे पाहतात हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. भाऊ नमस्कार. आणि खरं तर भाऊ, अ, ह्या निवडणुकीमध्ये आपण कशा पद्धतीने आपण ह्या निवडणुकीकडे पाहताय की किंवा निवडणूक कोणत्या दृष्टिकोनातून लढवली पाहिजे किंवा?
नमस्कार, मी वीटगट आणि हिसरे गणातून पंचायत समितीसाठी उभा आहे. तर सर्वात महत्त्वाचं की अं, माझ्या भागातील जे जनतेला जे वाटत होतं, गोरगरीब जनतेला, की बाबा अं, भरतभाऊंनी जे कामं केले त्यातून भरतभाऊला कुठंतरी संधी मिळावी, त्यांना अं, पंचायत समितीसाठी तिकीट मिळावं, ह्यासाठी सगळ्यांचा पहिल्यापासून आग्रह होता की बाबा भाऊ तुम्ही उभा राहा, तुमच्या अं, तुम्ही जे आमचे आमची कामं केलेत त्याची उतराई कुठेतरी आम्हाला करायची. म्हणून मी तुम्हाला सांगतो या निवडणुकीत निवडणुकीत उतरलोय आणि ही जी निवडणूक आहे ही सर्वसामान्य लोकांनी तुम्हाला सांगतो हातात घेतलेली, त्यामुळं माझा विजय हा निश्चित आहे.
अ, खरं तर भाऊ, आता आपण निवडणुकीचा जर विषय पाहिला तर निवडणुकीमध्ये विविध मुद्दे समोर येताना दिसून येत आहेत, विकासाचे मुद्दे, आपण काय सांगा?
नाही, तसं बघायला गेलं तर आता जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी गेल्या वेळेचे उमेदवार आम्ही निवडून दिले आणि त्या उमेदवारांनी मला वाटतं परत पाठ फिरवली. ते उमेदवार आमच्या भेटीला सुद्धा कोणाचे आले नाही. तुम्ही हिसरे गणात विचारून बघा. आणि लोकांना असं वाटलं की बाबा आपल्या जवळचा माणूस आता निवडून द्यावा. आणि जे काही तुम्हाला सांगतो आतापर्यंत लाईटचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, सातत्याने संजय मामा शिंदे यांच्या अं, फंडातून किंवा त्यांच्या माध्यमातून आपण सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. किंवा दहेगाव सिंचनसारखा प्रकल्प असेल, त्यांच्या काळात अतिशय चांगल्या प्रकारे चालला, आम्हाला पाणी मिळालं, हिसऱ्याला पाणी मिळालं, अर्जुननगरपर्यंत पाणी गेलं. तर ते काय आता आमदार बदलल्यापासून ते काही झालेलं दिसलं नाही. तर तुम्हाला सांगतो सगळ्यात महत्त्वाचं अं, जे जनतेला वाटत होतं की बाबा आपल्या जवळचा माणूस कुठंतरी हक्काचा माणूस यावा, म्हणून जे आग्रह धरला होता लोकांनी माझ्याकडे की बाबा तुम्ही भाऊ उभा राहा, त्या आम्ही तुम्हाला निश्चितपणे निवडून देऊ. म्हणून मी त्या जनतेच्या, गोरगरीब जनतेच्या विश्वासावर मी आज उभा आहे.
हो, अं, खरं तर आता जसं आपण सांगितलं, पाण्याचा असेल, विजेचा असेल, परंतु प्रामुख्याने जर त्या अं, गणाचा जर विषय बघितला तर रस्त्याचा सुद्धा प्रमुख अं, मुद्दा त्या ठिकाणी येतो. रस्ते अं, होणं अग्रक्रमाने त्या ठिकाणची गरज आहे. कशा प्रकारे आपण जर निवडून आला, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून ह्या ह्या प्रमुख दळणवळणाच्या ह्या मार्गाकडे आपण कसं प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहात?
आता मी जर बघितलं तर कोळगावपर्यंत तुम्हाला सांगतो, मामांनी अं, काही निधी दोन कोटीचा, एक कोटीचा असा निधी कोळगाव ते गौंडरे, अं, हिसरे, हिवरे आणि पिसरे असं जोडणारं केला आणि आठ कोटीचा एक मुख्यमंत्री सडक योजनेतनं मामांनी तोही निधी तिकडे टाकला. म्हणजे प्रामुख्याने रस्त्याचा विषय बऱ्यापैकी मला वाटतं कव्हर झाला, पण अं, आणखीन बराचसा प्रश्न मी बघतोय आता मतदारसंघात फिरतोय, खूप बिकट आहे. तर तुम्हाला सांगतो, माझं पहिलं टार्गेट निवडून आल्यानंतर मामांच्या माध्यमातून असतील, आमच्या भाजपच्या नेत्या आदरणीय दिदीसाहेब असतील, अं, आपले भाऊ असतील, जयवंतराव भाऊ असतील, यांच्या माध्यमातून तो प्रश्न कसा सोडवायचा हे मी माझा पहिला मुद्दा असेल. दुसरा मुद्दा तुम्हाला सांगतो, अं, लाईटीचा प्रश्न असेल. अं, आता काय झालंय, लाईटीचं खूप मोठा प्रॉब्लेम चालू आहे. आता लोकांकडे पाणी तर लाईट व्यवस्थित मिळत नाही, ती लाईट कशी व्यवस्थित मिळेल त्याच्याकडेही माझं तुम्हाला सांगतो बारकाईने लक्ष राहील. जे काही अं, पांदन रस्ते असतील, अं, वाड्या वस्त्याचे रस्ते असतील, हेही मी सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. कारण लोकांचा तेवढा माझा विश्वास आहे की भाऊ निश्चित कम करू शकतात आणि ते लोकांचा विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. त्यांनी जी मतं दिली त्या मतातून तुम्हाला सांगतो त्यांच्या ऋणातून मी मुक्त होण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे.
भाऊ, त्या ठिकाणी हिसरे गणाचा विचार केला तर त्या ठिकाणी अं, बरेचसे उमेदवार आता निवडणुकीच्या रिंगणात आहेत. ह्या निवडणूक खरंच त्या ठिकाणी जड जाईल का मतदार नक्कीच आपल्याला भरघोस मतांचा आशीर्वाद देईल?
मी सगळ्यात महत्त्वाचं सांगतो की मी राष्ट्रवादीमधून उभा आहे. आमची आणि भाजपची युती झाली आणि त्या युतीनंतर मला आदरणीय या करमाळ्याचे ता करमाळा तालुक्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय जयंतराव भाऊ जगताप यांनी पाठिंबा दिलाय. त्यांनी सांगितलं की अं, मला बोलवून सत्कार केला, मान सन्मान केला आणि भाऊंनी सांगितलं की शंभू जसा मला आहे तसा तू मला आहे, तुझ्या विजयाची जबाबदारी मी आज मी घेतली, तो निश्चिंत राहा आणि कामाला लाग.
जगताप गट अं, त्या ठिकाणी बऱ्यापैकी त्यांना सुद्धा मानणारा वर्ग आहे आणि नारायणाबा पाटील या आमदार आहेत त्यांना सुद्धा मानणारा वर्ग आहे. परंतु युती आणि आबा करमाळा तालुका विकास आघाडी यामध्ये म्हणजे कशा प्रकारे ह्या निवडणुकीचं वातावरण, वारं कसं राहील?
मामांचा गट तर एक नंबरला अं, काम करतोय. अं, तिथं भाजपचा म्हणजे अं, बागल साहेबांचा गट एक नंबरला काम करतोय आणि भाऊंच्या वरनं साथ मिळाली, त्यामुळं माझा विजय हा निश्चित आहे आणि माझा विजय या करमाळा तालुक्यामध्ये विक्रमी मताने विजय होईल. कारण तुम्हाला सांगतो, जनता ही अतिशय सुज्ञ आहे आणि माझ्याकडं जे माझे पुढारी आहेत, समजा गावगाव जे पुढारी आहेत ते अतिशय सक्षम आहेत, ते अतिशय हुशार आहेत. तुम्हाला सांगतो, अं, मला वाटतं मला त्यांच्या जोरावर मला कसलीच अं, निवडणुकीची भीती नाही. मी निश्चित तुम्हाला सांगतो विक्रमी मताने निवडून येणार आहे, एवढंच तुम्हाला सांगतो.
क्रॉस वोटिंग होईल का? भाजप आणि राष्ट्रवादी हे दोन वि- भिन्न विचारधारेचे पक्ष आहेत, एकत्र आलेले आहेत, परंतु कार्यकर्ता मतदान करताना किंवा नागरिक मतदान करताना क्रॉस वोटिंग होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. काय सांग?
अजिबात होणार नाही. कारण काय आहे, समोरच्या पा जे बघितलं आमचे उमेदवार समोरचे, तर त्यांचं काही व्हिजन नाही हो. आणि आम्ही आज सत्तेत आहे, आमच्या बरोबर देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आता आमच्या अं, दादांची दादा गेल्यामुळे पोकळी निर्माण झाली, वहिनी साहेब असतील, आमचे मामा असतील, दिदी असतील, हे सत्तेतली माणसं आहेत आणि त्याच्याबरोबर भाऊ बी आहेत. ही सत्तेतली माणसं असताना तुम्हाला सांगतो अं, लोकांना विकास पाहिजे. म्हणजे निवडणूक पाच वर्षात येते, लोकांना माहिती निर्णय चुकला तर आपल्या भागाचा विकास करतो. त्यामुळं तुम्हाला सांगतो आम्ही सत्तेत असल्यामुळं आम्ही ह्या भागाचा विकास करणार हा विश्वास लोकांना आहे. म्हणून तुम्हाला सांगतो मला लोक भरघोस मताने अं, निवडून देतील.
भाऊ, आपण ज्या भागाचं नेतृत्व करताय त्या भागामध्ये आतापर्यंत आपल्या माध्यमातून नेमकी कोणकोणती विकास कामं केलेली आहेत आणि इथून पुढे सुद्धा पुढे करण्याचा मानस आहे?
आता मामांच्या माध्यमातून अं, फिसरे ते कोळगाव रस्ता असेल, काय कोळगावचा ट्रान्सफॉर्मर असेल, तुम्हाला सांगतो अं, अर्जुन मिरगव्हाण अर्जुन नगर अं, शेलगाव सौंद्यापर्यंत जोडणारा रस्ता असेल, ही प्रामुख्याने मामांनी आधीच निधी टाकून ते कामं केलेले आहेत. पण तेही काम तुम्हाला सांगतो अं, म्हणजे अं, काही बाकी आहेत, तेही काम आम्ही अं, सातत्याने पूर्ण करणार आहे. आणि त्याच्याबरोबर मी करंजाला जातोय, करंजाच्या रोडची परिस्थिती फार गंभीर आहे. तर करंजाचा ही रोड, करंजे ते भालेवाडीपर्यंतचा रोड, म्हणजे करमाळा ते भालेवाडी, अं, तर हा रस्ता प्रामुख्याने मी माझ्या अजेंड्यावर असेल की बाबा तोही रस्ता कसा होईल, विजेचा प्रश्न कसा सुटेल, ह्याच्यावरच माझा सा- सर्वात महत्त्वाचा भर असेल. कारण का गोरगरीब जनतेला कष्ट करून खायचं ते खावंच लागते. त्यांना वीज, पाणी आणि रस्ता असला की तुम्हाला सांगतो त्यांच्या बऱ्यापैकी समस्या संपलेल्या असतात असं मला वाटतं.
मतदारांना काय आव्हान कराल? कारण की निवडणूक अटीतटीची आहे, त्यांच्यासाठी योग्य उमेदवाराच्या अनुषंगाने मतदान करण्यासाठी आणि मतरूपी आशीर्वाद देण्यासाठी काय आव्हान कराल?
मी माझ्या गणातील सर्व मायबाप जनतेला एकच विनंती करणार आहे, मी जे उभा राहिलो ते आपल्या भागाचा, आपल्या मातीचा, आपल्या भूमीचा विकास करण्यासाठी उभा राहिलो. तर ही जी माझ्या ज्या मनातल्या भावना आहेत त्या पूर्ण करण्यासाठी तुम्ही मला तुमच्या जीवावर उभा राहिलो, तुम्ही मला ती संधी द्या आणि त्या संधीचं मी निश्चितपणे सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आणि मी निवडून आल्यानंतर प्रत्येक घरात माणसाला वाटलं पाहिजे की याला मीच उमेद उमेदवार होतो आणि मीच निवडून आलो. अशा प्रकारे पाच वर्ष वातावरण राहील आणि मला वाटतं पुढे मला प्रचार सुद्धा करायची गरज पडणार नाही.
घरातलाच घरातलाच एक सदस्य निवडून आला असं त्यांची एक भावना होईल.
भावना निश्चितच तुम्हाला गोरगरीब जनतेला तुम्ही विचारलं, कारण मी ही सर्वसामान्य कुटुंबातून आलेलो आहे. मला गरिबीची जाण माहिती आहे, मला मोठ्याची बी जाण माहिती आहे, मला सर्व तुम्हाला सांगतो माहिती आहे. त्यामुळं ही जी जनता आहे ती माझ्याबरोबर अतिशय प्रामुख्यानं तुम्हाला पहिलीच नाळ जोडलेली आणि मी जनतेतनं इथपर्यंत आलेलो आहे. त्यामुळं मला निश्चित ती निवडून देतील आणि त्यांनी मला अतिशय चांगल्या मताने निवडून द्यावा एवढीच मी त्यांना आवाहन करेन.
दादांच्या कुठेतरी जाण्याचे मनामध्ये सल किंवा कुठेतरी भावनिकतेचा विषय होईल
निश्चितच, कारण दादावर महाराष्ट्राने दादावर प्रेम केलं आणि दादाने महाराष्ट्रावर केलं. असा नेता तयार व्हायला पंचवीस तीस वर्ष लागतात आणि तो नेता आमचा तयार होता, आमचे पक्षप्रमुख होते. आम्हाला त्याचं फार मोठं दुःख आहे. दादा गेल्यानंतर एवढी मोठी तुम्हाला आम्हाला धक्का बसला काय की तुम्हाला सांगतो ते न भरून येण्याचं आहे कधी. आमच्या पक्षाचं नुकसान झालं, कुटुंबाचं नुकसान झालं आणि वैयक्तिक आमचं झालं, आमचं होऊनही करमाळा तालुक्याचंही नुकसान झालं. कारण पस्तीसशे मला वाटतं पस्तीसशे कोटीचा निधी दादांनीच ह्या करमाळा तालुक्यासाठी दिला होता. कारण दादाजी जीवावर आमच्या नेत्यांनी आतापर्यंत विकास आणला होता आणि त्याच्यामुळं आम्हाला दादा गेल्यापासून पोरकं झाल्यासारखं वाटतंय. पण जनतेच्या मनात एकच भावना आहे की बाबा घड्याळाला मत देऊन शेवटचं ही दादाच्या आयुष्यातली शेवटची जिल्हा परिषद निवडणूक त्यांच्या समोर उभा केलेली होती. जनतेला एकच वाटतंय की बाबा घड्याळाला मत देऊन ही शेवटची श्रद्धांजली आपण दादांना दिली पाहिजे. त्यामुळे भावनिकतेची लाट निश्चित आमच्या मागे आहे, घड्याळाच्या मागे आहे. त्यामुळं आम्हाला अपेक्षेपेक्षाही जास्त लोक मतं देतील, कारण विरोधकाला सुद्धा वाईट वाटेल असं आमच्या दादाचं कर्तृत्व होतं. आणि ते तुम्हाला सांगतो लोक भावनिकच झालेत आणि आम आमची ही मोठी तुम्हाला सांगतो म्हणजे आम्ही बी उघड्या आल्यासारखं झाले. म्हणून निश्चित तुम्हाला सांगतो लोक घड्याळाला मत देऊन शेवटची श्रद्धांजली दादाला वाहतील.
तर नक्कीच या ठिकाणी हे होते राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष भरतभाऊ अवताडे, ज्यांनी त्यांच्या अं, परखड विचारातून सांगितलेलं आहे की हिसरे गणातील जे आतापर्यंत संजय मामा शिंदे यांच्या माध्यमातून जे विकास कामं झालेली आहेत, ते विकास कामं तर अं, इथून पुढे सुद्धा जर आम्हाला जनतेनं संधी दिली, मतरूपी आशीर्वाद जर भरभरून दिला, तर ती स- ते जे उर्वरित विकास कामं आहेत ते नक्कीच पूर्णत्वास नेण्याचा आम्ही प्रयत्न करू. तालुक्यामधील जे हिसरे गण आहे तो नक्कीच वाखाणण्याजोगा किंवा तालुक्यामध्ये त्याचं नाव होईल अशा प्रकारचं हिसरे गणाचा विकास सुद्धा आम्ही करू, अशा प्रकारचं सुद्धा अभिवचन या ठिकाणी भरत भाऊनी दिलेलं आहे. त्यामुळे येत्या सात तारखेला मतदार राजा नक्कीच भरत भाऊंना कितपत आशीर्वाद देत आहे हे सुद्धा पाहावं लागणार आहे. आणि नऊ तारखेला गुलाल नेमका कोणाचा, कारण की भाऊंनी विश्वास दाखवलेला आहे आणि जे राज्याचे उपमुख्यमंत्री होते अजितदादा पवार यांच्या जाण्याने जी राष्ट्रवादीला पोकळी निर्माण झालेली आहे ते नक्कीच शेवटची श्रद्धांजली म्हणून मतदार राजा राष्ट्रवादीला मतदान देणार का हे सुद्धा पाहणं तितकंच आता गरजेचं असणार आहे. त्यामुळे येत्या सात तारखेला मतदारांनी मतदान करावे, कोणाला करावे हे आपण मतदारांनीच ठरवायचं आहे. त्यामुळे आम्ही मतदारांना सुद्धा एवढंच आवाहन करेन की येत्या सात तारखेला मतदान करा आणि योग्य उमेदवाराला आपल्या भागाचा विकास करण्याची संधी द्या. भाऊ, आपण वेळ ह्या निवडणुकीच्या वेळात वेळ काढून सुद्धा आपले अनमोल विचार, आपलं जे विजन आहे आणि आपलं जे पुढील येणाऱ्या भविष्य काळामधलं काम आहे किंवा काय करायचं आहे हे सांगितलं. त्यामुळं अं, आपलंही या ठिकाणी आम्ही स्वागत करतो आणि पुढील वाटचालीसाठी आम्ही आपणाला शुभेच्छा देतो.
<clears throat> आता सगळ्यात महत्वाचे एक आव्हान करायचं आहे, वेट गटामध्ये उभा आहे. वरचं चिन्ह आमच्या अश्विनीताई गणेश भाऊ चिवटे उभा आहेत, त्यांचं चिन्ह आहे कमळ आणि माझं चिन्ह आहे पंचायत समितीसाठी घड्याळ. या दोन्ही चिन्हावर अं, शिक्का मारून आम्हाला दोघांनाही प्रचंड बहुमताने विजयी करावा हे सुद्धा आव्हान करायचं राहिलं होतं, पण तेही आव्हान परत करतोय. आणि निश्चितच तुम्हाला सांगतो, अं, आम्ही निवडून आल्यानंतर तुम्हाला जसं सांगितल्याप्रमाणे तसं गोरगरीब जनतेत जो आनंद होईल तो तो द्विगुणित अं, नऊ तारखेला तुम्हाला सांगतो केलेला दिसेल आणि निश्चितच तुम्हाला सांगतो आम्ही निवडून येणार, त्याबद्दल बिलकुल शंका नाही.
नक्कीच मतदारांनी येत्या सात तारखेला मतदान करावं आणि योग्य उमेदवाराला निवडून आपल्या भागाचा विकास करावा, एवढीच आम्ही संघर्ष न्यूज सोलापूरच्या वतीने मतदारांना आवाहन करतोय. धन्यवाद.